मी उशिरा म्हणजे माझ्यामुळे उशिरा शॉट नाही लागत, म्हणजे कळलं, शूटिंगला लेट नाही होत माझ्यामुळे.
हां, तेजा.
ड्रामेबाज कोण आहे?
तेजा.
<chuckles> तेजा, तेजा.
तेजा. तेजा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. तेजा आणि हर्षितचं लग्न होतंय आणि त्या लग्नात मी आली आणि तेच दोघे माझ्यासोबत आहे. कसे आहात?
फर्स्ट क्लास, मस्त.
हॅलो, हाय, मस्त.
सो एक छोटासा गेम पण आहे, ही आणि शी, हे आपल्याला सांगायचंय.
<laughs>
सेटवर उशिरा कोण येतो?
अच्छा, ओके, हां.
ओके,
नाही, मी येते कारण हा खूपच टायमिंगचा पक्का आहे. मी उशिरा म्हणजे माझ्यामुळे उशिरा शॉट नाही लागत, म्हणजे कळलं, शूटिंगला लेट नाही होत माझ्यामुळे, पण मी अंदाज घेऊन येते की अरे आपलं कधी आहे, दुसरं आहे, तिसरं आहे.
हां,
येस. तयार व्हायला उशीर कोण लावतो?
I think तेजाच, कारण
तेजा.
आजच्या लुकसाठी किती वेळ लागलेला खरं तर?
अरे
3-4 तास.
ओ, Fumble कोणाचे सगळ्यात जास्त होतात?
नाही होत कोणाचं, किंवा होतात, दोघांचे होतात,
दोघांच होय, जे होतात ते दोघांचंही होतात,
खादाड कोण आहे?
दोघंही आहेत.
दोघंही.
सेटवर झोप जास्त कोणाला येते?
मला हो.
हॅलो.
ओके. रागीट कोण आहे?
तेजा.
ड्रामेबाज कोण आहे?
तेजा.
हट्टी कोण आहे?
तेजा.
तेजा,
जास्त बडबड कोण करतं?
तेजा.
तेजा.
फोटोजेनिक कोण आहे?
तेजा.
ए नाही, नाही, हर्ष.
ठीक आहे, मी
ओके.
<chuckles>
शेवटचं एक आहे, प्रँक कोण करतं?
प्रँक, ए खरं सांगू का, हा प्रँक नाही करत, पण ना मी जनरली कुठल्याही गोष्टीवर पटकन विश्वास ठेवते, ते माझ्या अगदीच कॅरेक्टरिस्टिक्सला जात नाही, पण तसं होतं.
मी असतो
आणि ह्याला एक 3-4 दिवसांपासून हे सुरू केलं, काहीतरी बोलतो आणि मग जेन्युइनली विश्वास बसतो आणि हा ते प्रँक असतो, म्हणजे खोटं असतं किंवा असं तद्वा तद्वा असतं काहीतरी.
आई.
साधा व्यक्ती, मी खूप साधा माणूस.
हो.
हो, असा. <laughs>
सो हा बॉन्ड आम्हाला खरं तर खूप छान वाटतो आणि thank you so much. आणि मला असं वाटतं आता लग्न होतंय तर all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
ते 16 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजल्यापासून आमच्या लग्नाचे सगळे विधी तुम्ही कलर्स मराठीवरती pinga ga pori pinga या मालिकेत बघू शकता. तो अख्खा आठवडा आम्ही एंगेजमेंटपासून हळद, मेहंदी, संगीतचा कार्यक्रम खूप कमाल झाला आहे, तर ते सगळंच कलर्स मराठीवरती तुम्ही बघू शकता.
खूप धमाल केली आहे. Yes.
Yes, thank you.
एवढंच आहे. Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.